Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ल्याच्या निषेधार्थ शिंदखेडा येथे व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे आंदोलन. त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ पर्वाच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी आलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर काही तरुणांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना शनिवारी दुपारी घडली. या हल्ल्यात पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांना गंभीर मारहाण करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्वामी समर्थ केंद्राजवळील कमान परिसरात गाड्यांच्या प्रवेशासाठी पावत्या देणाऱ्या काही व्यक्तींनी पत्रकारांवर अचानक हल्ला चढवला. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला असून सर्व स्तरातून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करत व्हॉइस ऑफ मीडिया तालुका पत्रकार संघ शिंदखेडा यांच्या वतीने सोमवारी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. त्यानंतर तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक शिंदखेडा यांना निषेध निवेदन देण्यात आले. हे निवेदन पुरवठा अधिकारी नितीन नंदवार आणि पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी स्वीकारले. निवेदनात म्हटले आहे की पत्रकारांवर वारंवार होणारे असे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी आणि लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर घाला घालणारी गंभीर बाब आहे. पत्रकार हे समाजातील सत्य घटनांचा आवाज बनतात. अन्याय, भ्रष्टाचार आणि सामाजिक प्रश्न प्रकाशात आणण्यासाठी ते अहोरात्र परिश्रम घेतात. अशा व्यक्तींवर होणारे हल्ले अत्यंत निंदनीय असून अशा प्रकारच्या घटनांना आळा बसणे आवश्यक आहे. पत्रकार संघाने निवेदनातून या मागण्या केलेल्या आहेत. सर्व हल्लेखोरांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनामार्फत विशेष उपाययोजना करण्यात याव्यात. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस व प्रभावी धोरण आखावे. निषेध आंदोलनादरम्यान व्हॉइस ऑफ मीडिया तालुका अध्यक्ष प्रदीप दीक्षित आदी पत्रकार व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी पत्रकारांच्या सुरक्षेसंदर्भातील ठोस उपाययोजनांची मागणी करत पत्रकारांनी जोरदार घोषणाबाजी केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, शोभा पाटील, प्रतिनिधी, शिंदखेडा.
त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ मंदिर परिसरात झी 24 तास वृत्तपत्र, झी 24 तास वाहिनीचे पत्रकार योगेश खरे, साम टीव्हीचे पत्रकार सोनवणे आणि पुढारी चॅनलचे पत्रकार ताजणे ही मंडळी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वार्तांकनासाठी गेले असता त्या ठिकाणी पार्किंग विभागामधील काही गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये ते जबर जखमी झालेत. एका पत्रकाराला नाशिकच्या रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले. हा जो भ्याड हल्ला आहे पत्रकारांवरचा, जो आपण चौथा आधारस्तंभ म्हणतो, या चौथ्या आधारस्तंभावर हा आघात किंवा हा जो प्रसंग निर्माण झाला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज शिंदखेडा जिल्हा धुळे पोलीस स्टेशनला संबंधित व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचं निवेदन शिंदखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे साहेब यांच्याकडे दिलेलं आहे. त्यांनी देखील आश्वासन दिलेलं आहे की शासनाकडे आम्ही आपलं निवेदन पोच करतो, कार्यवाहीसाठी योग्य ती कार्यवाही करू, अशा प्रकारचं आश्वासन ज्ञानेश्वर वारे, शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. निवेदन देण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया, मी स्वतः प्रदीप दीक्षित अध्यक्ष, त्याचबरोबर उपाध्यक्ष रवींद्र पाटील, कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील, त्याचबरोबर आमचे सर्व व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यात दीपक चौधरी आहे, सोबत प्रकाश नाना चौधरी आहेत, त्याचबरोबर शोभाताई पाटील आहेत, मनोज गुरव, जतीन बोरसे, प्राध्यापक भैया मंगळे, लखेसिंग गिरासे, आसिफ पठाण, महेंद्र मराठे आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे आमचे सहकारी संजय महाजन आणि दीपक दादा चौधरी या ठिकाणी माझ्यासह उपस्थित आहे. सर्वांनी या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. कठोरातली कठोर कार्यवाही पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांवरती झाली पाहिजे आणि अशा प्रकारचा हा निषेध आम्ही या ठिकाणी नोंदवत आहोत. शिंदखेडा तालुका पत्रकार संघ, जिल्हा धुळे यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध नोंदवतो आहोत.
Voice of Media, Voice of Media. पत्रकारांवर भ्याड हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कठोर कारवाई झालीच पाहिजे.
अरे, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
सबसे बढ़िया, सबसे बढ़िया.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.